अविनाश पोहा गोपनीय अंमलदार करवीर पोलीस स्टेशन आज करवीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गणेशोत्सव शांततेत व सुव्यवस्थित पार पडावा या दृष्टिकोनातून कोल्हापूर जिल्हा अंतर्गत करवीर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व सरपंच सरपंच पोलीस पाटील दंडामुक्त अध्यक्ष शांतता कमिटी सर्व मंडळांचे अध्यक्ष पदाधिकारी कार्यकर्ते यांची एक संयुक्त बैठक बोलवण्यात आली होती त्याचबरोबर या बैठकीसाठी महसूल पंचायत समिती इतर समिती एम एस सी बी या शाखेतील अधिकारीसुद्धा उपस्थित होते या बैठकीतून सर्व गणेश मंडळांना किंवा आपल्या मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांना प्रशासनाकडून ज्या सूचना आहेत त्या माहीत व्हाव्यात त्या त्यामुळे त्या त्यांचे त्या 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 नियोजन करणे सोपे जावेत यासाठी अगोदर या चाळीस दिवस ही बैठक बोलण्यात आली होती तर या आतापर्यंतच्या ज्या घडलेल्या घटना आहेत त्याच्यामध्ये लेझर जी आहे लेझरमुळे ज्या काही घटना घडलेल्या आहेत साऊंड सिस्टीम आहेत मोठ्या साऊंड सिस्टीम त्यामुळे काही घटना घडलेल्या आहेत तर अशाचा वापर होऊ नये सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेपार्ह संदेश प्रसारित केले जाऊ नयेत आणि पारंपरिक पद्धतीने आपला गणेशोत्सव अतिशय आनंदात आणि शांततेत साजरा व्हावा या दृष्टिकोनातून ही समन्वय बैठक येतील या ठिकाणी सर्व प्रकारच्या सविस्तर सूचना सर्वांना देण्यात आलेल्या आहेत धन्यवाद ओके नेमक्या okay. काय सूचना आता गणेश उत्सव ज्या वेळेला सुरू होतो तेव्हापासून ही प्रतिष्ठापना करणे आणि गणेश विसर्जन अगदी गणेश विसर्जन आपण ज्यावेळेला करतो त्यावेळेला ज्या घटना घडणाऱ्या घटना आहेत आतापर्यंत घडलेल्या घटना आहेत त्याला स संबोधून तुम्ही सगळ्या त्याबाबतच्या अनुसरून त्या सगळ्या सूचना आहेत मग तुम्ही जो मांडप मांडव घालता किंवा मंडप घालता तर त्या मंडपमध्ये सुद्धा आपल्याला इतरांना वेदरला कसा अडथळा होतो विद्युत तारेला स्पर्श करेल अशा पद्धतीचे मंडप घालू नये तसेच मिरवणुकीच्या वेळेला काही तरुण आपल्याला वायरीला हात लावताना किंवा लाकडाने स्पर्श करत असताना दिसतात किंवा हुकता हुक्केने आपला विद्युत पुरवठा करून घेतात मंडप मंडपामध्ये तर त्यामुळे तो काही मोठी दुर्घटना घडते तसेच मिरवणुकीच्या वेळेला लहान मुले आपल्या मूर्तीसोबत असतात त्यांचं लक्ष नसतं दुर्लक्ष राहतं फटाके किंवा या अशा मिरवणुकीच्या वेळेला ज्वालागरी पदार्थ जवळ बाळगले जातात आणि त्याच्यामुळे इतर मानवी जीवितला धोका निर्माण होऊ शकतो यासाठी या सूचना या होत्या मुख्यतः तरुणांचं लक्ष साऊंडकडे असतं यावेळीची साऊंड मर्यादा काय घातलेली आहे का पोलीस प्रशासनाने या संदर्भात काय सूचना दिलेल्या आहेत सर्वोच्च न्यायालयाने जे आपल्याला डेसिबल जे ठरवून दिलेलं आहे पहिल्यापासून ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स आहेत त्याच आहेत जसं की शांतता क्षेत्र निवासी क्षेत्र पन्नास ते पंचावन्न डेसिबलच्या दरम्यान या या आहेत आणि या डेसिबलचंसुद्धा प्रात्यक्षिक कशा पद्धतीने आपण डेसिबल मोहतो याचंसुद्धा मान्य पोलिसांचे शिक्षक कोल्हापूर हो। यांनी या सूचना केल्या होत्या त्याचं प्रात्यक्षिक देण्यात यावं हो। तसंही प्रा प्रात्यक्षिकसुद्धा या कार्यक्रमात आपल्या सगळ्या जनतेला कळावं हो। या दृष्टीने दे देण्यात आलेलं आहे साऊंडसाठीच्या मर्यादा वेळेची मर्यादा काय घालण्यात आलेली आहे शासनाने जसं कलेक्टर साहेबांचा जसं आदेश झालेला आहे त्यामध्ये हे वीस ते चार दिवस आहेत सत्तावीस तारीख असेल दोन नऊ दोन नऊ त्यानंतर सातवा आठवा दिवस सहावा सातवा आणि नव्वा दिवस असं काहीतरी आहे नऊ नव्वा दिवस असे दिवस जे कालावधी ठरवून दिलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला ते बारा वाजेपर्यंत मर्यादा आहे तथापि आपल्या गावातील सर्व करवीर तालुक्यातील गणेश मंडळे जे आहेत ते रात्री दहा वाजता या ग्रामीण भागामध्ये आपले सर्व साऊंड बंद केले जातात धन्यवाद आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा आवाज